आज मी तुम्हाला दाखवते चिकन सिक्स्टी फाय, चिंग चायनीजचा चिकन सिक्स्टी फाय आणि हे मसाला लावलेलं चिकन सिक्स्टी फाय. हे बघा, हे बघा, फ्राय करते मी आता. हे फ्राय केलेले चिकन सिक्स्टी फाय. हे बघा, मी चिकन सिक्स्टी फाय फ्राय केलं आहे. चिकन सिक्स्टी फाय चायनीज चिंग मसाला. हे बघा, हा हा मसाला, ह्या मसाल्याने हे मी चिकन सिक्स्टी फाय. हा बघा, मी चिकन सिक्स्टी फाय मसाला वापरून चिकन सिक्स्टी फाय तयार केलं आहे.